वहिनी साडी घालता बरं माझ्या घरची, खूप छान साडी आणली मी तुमच्यासाठी. शकुनाबाई तुम्हाला कपडे नाही आणले काय?
थांब ना शांताराम, कपडे बी देतो ना तुले पुढच्या महिन्यात घेऊन, तू काय काळजी करता? रिंकू, तू फराळाचं आणलं ना खूप मोठा, त्या बाबाला देजो मग तेवढा. हा
शकुना ते कोण सुनीने दिलं नाही का तुले?
अरे मी आली तर माझ्या फराळाचंच करायचं राहिलं होतं म्हणून.
ठीक आहे देतो मी. माझ्या सासूने बोलावलं, एकट्यानेच ओवाळलं का काय नाही शकुना त्यानं. जाऊ दे आता, किती दिवसापासून भांडण तंटा भांडण तंटा. आता शकुना पहिले मस्त साडी देऊन देतो. आता मस्त दोघं जण ओवाळते बस म्हणेन बाई, आजपासून भांडणं सोडून द्या, आता मस्त प्रेमानं राहत जा. आई ये ना. आली आली रिंकू, चल शकुनाबाई वाट पाहत असेल, भाऊबीज करतो म्हणे ना आज. तिला जागा पाहिजे ना कधी आला भाऊबीज झाल्यावर. जाऊ दे म्हणा आता, मनीषाच्या यानं हे झालं आता होतेच तसं पौर्णिमेपर्यंत राहते, पण आता अशा दगदगीला इलाज नाही ना. आली आली रिंकू बेटा आली. बिचारीचा स्वभाव तरी बदलून जाईल साडी पाहून. किती दिवसांना आता भाऊबीज करून राहिली. अरे बापरे, तिने तर ओवाळली वाटते. झाली की भाऊबीज? माय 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 माय, एकट्यानेच ओवाळलं का ना?
चल शांताराम, आता रिंकू तुला फराळाच देते. हा
शकुनाबाई उठू.
उठ ना, झाली तुझी भाऊबीज, उठ उठ.
शकुनाबाई झाली काय भाऊबीज तुमची? झालं काय ओवाळणं?
हा शांती, कधीच झालं?
किती हरामखोर आहे व, हरामखोर असायले. बाबाचे पैसे नसून मी त्याच्यासाठी साडी आणली. पाहि ना मला बाय बाय टिक्का आली, आवाज दिला नाही. सांगते होतो उदा करीन. हम्म झालं म्हणते ओवाळणं झालं. शांती पाय शांती टावेल किती चांगला दिला शकुनाबाई ना, पाहि ना. शांती शकुना ते माझ्या बाबाला एकट्याला ओवाळलं, माझ्या आईने बोलावलं. कोण असं भेदभाव करतो तू? हा रिंकू ताई, मी म्हणूनच आले तरी आईने बोलावलं नाही, आईने बोलावलं नाही. शकून ते आईचं असंच मन दुखवतात कधी पण.
काय हो रिंकू, माझ्या दादी मध्येच नाही आहे असं सांग. तू बी मला सांगितलं नाही ओवाळायच्या पहिले, आता सांगून राहिली.
बरं जाऊ दे, शांती देऊन देतो मी टावेल, तूच वापर म्हणेन टावेल मग. हा बाबा तुम्ही तर बोलूच नका, ओळखलं मी तुम्हाला. देवा माझ्या नशिबाने सगळं हेच आहे का रे देवा? कोणी चांगलं वागतच नाही का माझ्यासोबत? म्हणून तर मान तर हरामखोर आहे. पोरगी तिला अक्कल नाही का आता? मई पोरगी वळून आली तर दोघं नवरा बायकोला वळून राहिली आणि हिनं हिनं चौरंगात बसवली एकट्याने. तिने मस्त साडी आणली नाही, सगळं आणलं. जाऊ दे म्हणा, आता तिच्यासोबत मी बोलतच नाही कधी, कधीच नाही बोलत. शांती कुठे गेली शांती? हा बाई नवरा माझ्या चोपडा आता शांती शांती करते आणि ओवाळ्या जागते त्या अगदीने आवाज देता नाही खांदा शांती ये म्हणून. शांती शांती, दळण पळा लागते का शांती? तुला आवाज दिला नाही तर भावाची भावबीज असते. एवढं काही अर्जंट नाही आहे की बायकोला बसवलंच पाहिजे म्हणून. लढू नको तू, सर घरातलं वातावरण खराब नको करून टाकू. आता काय शांती शांती बोलून राहिले मग तुम्ही? आ शांती शांती त्या तिने आवाज देता आला का मला एखादा? बहिणी तशीच आणि भाऊ तसाच, दुश्मन बनले माझे दुश्मन बनाले. तू म्हणशील शांती माझ्या बहिणीले मी तुला आता बी बोवाळायला लावतो. शकून आपले करते आणि त्यासारखी भाव नाही खात. चिंताजी बाबा, तुम्हाला बहिणीबद्दल लयच पुळका येते हो. तेव्हा बायकोबद्दल नाही येत, लेकराबद्दल नाही येत, असं कोण? बायको तर तुम्हाला कोणतं खाऊ घालत बी नाही ना पैसा पुरवत. एवढी कोणती माया दया? मी तर तुम्हाला जगातून पहिलाच भाऊ पाहतो एवढ्या बहिणीबद्दल पुळका येणारा. शांती, आज माहोल चांगला आहे घरातला, माहोल खराब करू नको शांती. अजून जेवण खाणं राहिले. आता शकुनाबाई दोन तीन दिवस आली की चालली तिच्या घरी. तिले बिचारीले घरी बी टेन्शन, अति बी टेन्शन नको देऊ. हा चिंताचे बाबा, नाही नाही टेन्शन नका देऊ तिले. बरोबर आहे तुमचं. जा जा, बहीण आठवण आहे तुमची, जा. कधी बी लेखाचं बहिणीकडून खिजलं की मला गोष्टीच ऐका लागतात. बायकोला समजत नाही, बहीण काही दिवसासाठीच येते आपल्या घरी, तिच्याशी प्रेमानं वागावं. पोरगी बी येते ना काही दिवसासाठी. आणलं का पोरीसाठी एक रुपयाचं काही दुकानातून? बहिणीला हॉटेलात जेवायला घेऊन गेले. आलं आलं शांतीच्या डोळ्यांनी. मला वाटलं शांती तू काढशील म्हणून. चिंताचे बाबा, तुम्ही सगळे बरोबर पाहिना मग? पोरीले, पोराले, बहिणले, बायकोले सगळे लेखा माळ्यांनी पाहिना तुम्ही? भेदभाव कोण करून राहिले आजकाल? तुला तर शांती मी असाच दिसतो, मी परखच नाही शांती तुले.
शांताराम, ये रे शांताराम.
पाहून घे माझ्या बहिणीने आवाज दिला का नाही. आलो आलो शकू ना बाई, आलो. बहिणी हरामखोर, भाऊ त्याच्यापेक्षा हरामखोर. लोकांच्या घरा खराब करणारे, कोणाचं बरं नाही दिसत यायले. तिच्या हातीनं साडी आणली, अजिबात देत नाही तिला साडी मी आता. कोणाला बी देऊन देईन. सविताच्या घरी घेऊन जातो साडी. सविताला म्हणतो हे घे साडी, मोठ्या बहिणीच्या कोण लहान्या बहिणीले. तू काय समजली म्हणा? राजाजी टाका ना पैसे. ओवाळणं झालं, पाय लागणं झालं, सगळं झालं. लड्डू खाऊन घ्या लागले तर चिवडा खाऊन घ्या आणि टाका पैसे. नाही नाही दादा, काही नाही पाहिजे मला, मी पैशासाठी नसतो ओवाळत. नाही रिंकूताई, बहिणीचा हक्क घेतलाच पाहिजे. टाका राजाजी दोन हजार रुपये.
का रे शांताराम, त्याचं मला टाकले की नाही पैसे? पाहून घे, याले म्हणतात बायको आणि तू बायको पाय.
राहू द्या ना शकुनाबाई, आता काय रे माजून करता? आज माझ जवळ येऊन राहिला ना घ्यासाठी मा पोरीले. तमाशा नका करू तुम्ही घरांनी. त्या लायक सगळं जण पाहिजात तसं वाग्यासाठी.
तू बोल नको शांत आमच्यासोबत. शांत का इकडे ये.
पाहि ना किती मस्त साडी आणली मी, हजार रुपयाची साडी आणायला देतच नाही म्हणा तिला आता. वा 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 शांताबाई साडी घेतली वाटते झाबरू ना? नाही ना, झाबरू तर साडी घेणार, पण मी घेतली, सविताने नेऊन देऊन राहिली. साडी एक नंबर आहे शांताबाई. शांताबाई येतो ना संध्याकाळी फराळाचं करायला माझ्या घरी? ठीक आहे संगीता, येतो येतो. आता लागू तुला हुंगलं म्हणा, आता तर तुला विचारपूसही करत नाही. थांब म्हणा तू आता शकून. झाबरूजी जाणार तुम्ही आता? कोण थांबले? शांताताईले घ्यायला चालले ना? माधुरी मला तर लय रागून आला. माधुरी तू टाइमपास करत तुझ्या आईच्या घरी दहा बारा दिवस घालवले माधुरी, असं मी कधीच नाही केलं. शांताबाईले आणलं नाही लवकर दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी शांताबाईले आणत जाऊ मी. किती दिवस झाले मला तोंडही नाही राहिलं शांताबाईच्या समोर जायसाठी. मीच मला शरम सांड होऊन राहिलो. झाबरूजी चालते काय? असं आहे काय जे दरवर्षी केलं ते नेहमी केलंच पाहिजे म्हणून? कोणत्या वर्षी वेगळे केलं पाहिजे. तुमची इच्छा नसेल जायची मी जातो. नाही नाही काही गरज नाही, मी फोन करतो बरं शांताबाईले. इथंच थांबा ना, कुठं चालले बोलायले बायकोच्या चोरू चोरू? हॅलो शांताबाई, झाबर बोलून राहिलो शांताबाई.
अरे बोल बोल झाबरू, आला काय गावावरून? खूप दिवस राहिला रे.
हो शांताबाई. बरं मी काय म्हणतो, मी निघतो आता तुला घ्यायसाठी.
नाही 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 झाबरू, माझ्या जवळ येऊन राहिली आज, रिंकू जाते. आज नको येऊ तू, उद्या येतो.
शांताबाई किती दिवस झाले ओवाळत राहिलो अजून?
आता झाबरू तूच तर वेळ केला रे, तो बायको आणायला गेला, पहिले ती बायको गेली. सांग आता वेळ मायान झाला काय? तुझ्या नसतं वेळ होऊन राहिला.
शांताबाई न सांगता उद्या येतो मी काय?
ठीक आहे झाबरू, ये उद्या.
घे शांताबाई उद्या येतो म्हणते, आता आजही येत नाही म्हणते. उद्या ना मग दिवाळीचाच मोसम आहे, काही नसते होत झाबरूजी. बायको मोठी छत्री आहे पाय, स्वतः टाइमपास करत बसली दहा बारा दिवस. लवकर घरी ये लवकर घरी ये, आली नाही लवकर घरी. आता पाय आता आली, जास्त म्हणशील तर मध्ये मी घर सोडून चालली जातो. सांग काय करतो, त्याच्यापेक्षा देवा नाही बोलवतेच पुरते. जाऊ दे आता शांताबाई मस्त दुकानात घेऊन जाईन साडी आणण्यासाठी. शांताबाई लय खुश होऊन जाईल, जत्रा आहे जत्रेत घेऊन जाईन. सविता आहे का सविता घरी? शांताबाई कुठे गेलती शांताबाई? साडी आणायला गेलती काय? हा सविता हे घे साडी, मी त्यासाठी आणली सविता. तू गेली नाही ना माझ्या घरी, त्या भान तू साडी घेतली नाही ना, मी घेतली सविता तुला साडी. हे घे घालतो मस्त उद्या.
शांताबाई खरंच तू माझ्यासाठी साडी घेतली शांताबाई, एवढी मस्त? वा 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 शांताबाई, मला माहित आहे मी बहीण समानच मानतो शांताबाई, नाही तरी मला लयच आवडली शांताबाई. दे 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 दे. शांताबाई साडी कोणासाठी घेतली शांताबाई ते हे? तुला सांगतो सविता, साडी घेतली होती ही शकुनाबाईसाठी एक हजार रुपयाची, माहिती आहे? म्हणजे तिला भावबीज करताना टाकतो म्हटलं तिच्या आरती साडी, पण तिनं एकट्या भावाला टिक्का लावला, मला बोलावलं नाही सविता. सांग सविता, मग जिवार येणार नाही काय? हो शांताबाई, जिवार येत नाही तर काय, तर तुझ्याच घरी येते आणि तुझ्यावर ठसन करते अजून. काय करा सविता, काही समजून नाही राहिलं मला. आणि भाऊ बहीणच्या पुढे जात नाही, माझ्या घरात निरा तिने निरा बरबादी लावली सविता. येऊन जाऊन भाऊ निरा तिच्या शकुनाबाई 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 पाशी तर चवायची नाही. एक काम कर ना मग शांताबाई, तू मस्त साडी स्वयंपाक कर, भाजी कर आणि त्याने मस्त जमाल गोटा टाकून दे, दे टाकून जमाल गोटा चांगला. आणि त्या कशी मग तिने पर संडास लागते शांताबाई, थांबतच नाही त्या घरी ते. माहिती सविता, आपण असं कधी करतो काय कोणाले? शांताबाई आपण करत नाही, पण करावंच लागते मग असे पाहुणे असले की चिकट तोंडाचे. एकदा आले की त्या घरून जायला नाव नाही घेत ते, आणि ठसनी भली करते आणि तुमची नवरा बायकोची भांडणं बी लावून देते शांताबाई. आणि सांग मग मग काय फायदा येऊन? सविता मन तर करते साडी तसंच कर, टाकून द्या जमाल गोटा, धर तांब्या की पय, धर तांब्या की पय. त्याच्या होत शांताबाई, मी येतो तुझ्या घरी, पाय कशी पैते मग ते. सविता माझं चक्कर संध्याकाळी. ठीक आहे ठीक आहे शांताबाई, मी सगळं घेऊन बी येतो, माझ्या घरात जमा गोटा लागेल तेवढा आहे, मी सांगतो, तू काही काळजी करू नको. जेवढी चांगली साडी दिली त्यामुळे त्याचा बदला तुम्हाला घ्यायलाच लागेल शांताबाई. चल सविता येतो मी. पाय हो माहिती साडीच्या खुशीने शांताबाईला पाणी पेई नाही म्हटलं बाई, शांताबाईने म्हटलं येशील. जाऊ दे आता शांताबाईच्या घरीच जातो मी. पाय तिच्या ननदची कशी हकालपट्टी करतो मी आता म्हणा. पाय शांताबाई तू बी म्हणशील.
बाई बाई, शांती होय शांती, अ शांती थांब ना थांब ना. शांती कुठून आली लवकर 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 चालली?
काही नाही शांता मावशी सविताच्या घरी गेली होती, सविता साडी नेऊन दिली मी. त्या भोका तिने घ्यायला आला नाही, मी म्हटलं चल बाबा साडी होती साडीच नेऊन दिली मग सविताले.
शांती आलता हो जाबरू, गेलती तू जाबरूच्या घरी?
नाही शेवंता मावशी, आज त्याचा फोन आला होता, आज नाही आले तो, पण माझ जवळ येऊन आला ना रिंकूले घ्यायले, म्हणून झाबरूले म्हटलं तू उद्या येतो म्हणून.
चल मी बाजारात चालली, भाजीपाला आणतो म्हटलं जरासा. का हो शांती, पुष्पा आलीच नाही का गावून अजून? माहिती लयच रोड आली तिच्या भावाच्या घरी.
शेवंता मावशी तिचा भाऊ माहिती आहे काय तुले, नोकरीवर आहे, यंदाच तिला न्यायला आला, मस्त लेकराले कपडे घेतो म्हणे, सगळं करतो म्हणे, आणि चांगलं चांगलं खायसाठी राहतो बी म्हणे.
बरी बिचारी पुष्पा कष्ट करू करू लय थकली होती व. चल शांती येतो मी.
पाहिले मंडळी, सविताची अक्कल ऐकली? आता काय कशी शकुनाबाई पैते घर सोडून मय संध्याकाळी सायली मस्त जेवणांनी जमाल कुठाच खाऊ घालतो सविताच्या हातून. बसवर नेऊन राहिली ना. चला मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. शांताबाई तुमच्यासाठी घरी बसल्या नवीन नवीन व्हिडिओ आणते. चला मग उरलेला भाग आपण उद्याच्या भागात पाहू. कमेंट आलेल्या खूप जणांचे, त्यांचे आपण नावं घेऊ. रश्मी दळवी, प्रणिता कांबळे, मंजुषा पडावकर, पद्मजा पाठक, रंजना इंगोले, पूजा सोईतकर, कविता चुनरकर, सानवी गहुले, सुजाता डेरे, संगीता ठाकूर, पुष्पा पवार. चला मग आणखी नावाच्या कमेंट करा उद्याच्या भागात घ्यायसाठी. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक शेअर करा, कमेंट करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. पहा जमाल गोट्याची कमाल उद्याच्या भागात.